तर पुण्यातनं Amravati मध्ये गेलेल्या एका व्यक्तीला GBSची लागण झाली. रुग्णावरती जिल्हा रुग्णालयातल्या ICUमध्ये उपचार सुरू आहेत. या 65 वर्षीय रुग्णाची प्रकृती गंभीर आहे. मोर्शी तालुक्यातील आष्टगाव इथली ही व्यक्ती आहे. या रुग्णानं 3-4 दिवसांनी खाजगी रुग्णालयात उपचार घेतला असल्याची माहिती आहे. सध्या रुग्णावरती जिल्हा रुग्णालयातल्या ICU विभागात उपचार सुरू आहेत. GBS रुग्णांची संख्या वाढताना पुण्यामध्ये पाहायला मिळते. पुण्यातनं Amravati मध्ये गेलेल्या एका 65 वर्षीय व्यक्तीवरती सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Amravati मध्ये ICUमध्ये सध्या उपचार सुरू असल्याची माहिती आहे. GBSची लागण होण्याचं प्रमाण वाढतंय. यामध्ये जी कारणं समोर येत आहेत त्यात पाणी हे प्रमुख कारण सांगितलं जात आहे. त्यामुळे पाणी उकळूनच प्या असं आवाहन वारंवार केलं जात आहे. पुण्यावरून Amravati त गेलेला GBS जो रुग्ण आहे त्याचे सध्या ICUमध्ये उपचार सुरू आहेत आणि वयोवृद्ध आहेत ते, त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.